नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोयाबीन पीक आपल्याकडं मुख्य पीक आहे आणि या मुख्य पिकामध्ये इन्कम खूप कमी आहे. का तर बाजारभाव नाही आहे. बाजारभाव का नाही आहे तर सरकारी धोरणांमुळं. मित्रांनो, आपण सोयाबीनमध्ये सरासरी तीन फवारण्या करतो, दोन खत व्यवस्थापन करतो. पण मी जर तुम्हाला असं म्हटलं की तुमची जर जमीन चांगली असेल तर तुम्हाला खतही कमी लागेल आणि तुम्हाला फवारण्यासुद्धा अतिशय कमी पैशांच्या लागतील. तीनही फवारण्यांमध्ये फार तर फार दोन ते तीन हजार रुपये खर्च हा होईल, परंतु त्या रासायनिक बिलकुल नसतील. तुम्हाला रिझल्ट जो आहे हा शंभर टक्के मिळणार आणि याच्यामधून तुमच्या उत्पादनावर कोणताही फरक पडणार नाही, उलट जास्त होईल पण कमी होणार नाही. जर हे नियोजन तुम्हाला परवडणार असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शंभर टक्के पाहाल का? शंभर टक्के पाहाल. तर मित्रांनो, हीच अपेक्षा मी तुमच्याकडून करतोय की तुम्हाला मी जी माहिती देतो ही तुम्ही लक्षपूर्वक वाचा किंवा लक्षपूर्वक ऐका. असं समजू नका की व्हिडिओ काही कामाचा नाही आहे म्हणून स्किप करून देऊ नका. मित्रांनो, स्किप करून देत असाल तर तुम्ही तुमच्या जमिनीला वाचवू शकत नाही, तुम्ही तुमच्या पिकाला वाचवू शकत नाही आणि तुम्ही तुमच्या होणाऱ्या खर्चापासून तुम्हाला वाचवू शकत नाही. कारण मला माहिती आहे की तुम्ही तिसरी फवारणी ही कोराजनच करणार आहेत. त्यामुळं जर तुम्हाला हे पैसे वाचवायचे असतील, तुम्हाला जर एवढी हाय टॉक्झिक कीटकनाशकं जर वापरायची नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काय मी मुद्दे सांगतोय हे नीट लक्षपूर्वक ऐका. तर इथं तुम्हाला थोडंसं ब्लर दिसत असेल कारण कॅमेऱ्याची लेन्स ही थोडीशी मोठी आहे आणि बोर्डवर लिहिलेलं असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम तुम्हाला येणार आहे, त्यामुळं मी वाचून दाखवतो तुम्हाला. हे काही महत्त्वाचं नाही आहे, जे मी सांगतोय ते जास्त महत्त्वाचं आहे. तर सोयाबीन पिकामध्ये ताकंडीचं नियोजन आणि फवारणी नियोजन हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोयाबीन पिकावर ताकंडीचा वापर कसा करावा, कोणत्या अवस्थेमध्ये करावा, कशा पद्धतीनं करावा आणि किती दिवसांनी करावा, हे प्रश्न तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे किंवा या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फक्त पूर्ण पहा, परत प्रश्न विचारत बसू नका. ज्या शेतकऱ्यांची प्रश्न व्हिडिओ सोडून असतील फक्त त्याच शेतकऱ्यांना प्रश्नाचे उत्तर मिळेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता पहिली फवारणीमध्ये आपल्याला पहिल्या फवारणीचं नियोजन जर करायचं आहे तर त्यामध्ये काय करायचं आहे, कारण पहिली फवारणी जी आहे साधारण तीस दिवसाच्या आतमध्येच असते, फुलोरा अवस्थेच्या आतमध्ये. छोटी असताना याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच अडचणी येतात. बऱ्याच अडचणी येतात म्हणजे काय, पांढरी माशी किंवा तुडतुडे, त्यासोबत मावा यांची लागण झालेली असते, कारण वातावरण दमट किंवा वातावरणामधील आर्द्रता जी आहे ही वाढलेली असते, परिणामी रसशोषक किडींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला असतो. तर मग त्यांचं नियोजन कसं करायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला पहिली फवारणी फक्त आणि फक्त ताकंडीची घ्यायची आहे. ताकंडीमध्ये आपल्याला ताकंडी कसं बनवायचं याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर दिलेला आहे. त्या कसं घ्यायचं, किती अंडे घ्यायचे हे प्रश्न विचारत बसू नका, कारण त्याचा ऑलरेडी सगळा व्हिडिओ तिथं दिलेला आहे. आणि किती अंडे आणि किती ताक घ्यायचं हे मिसळून तुम्ही लगेच त्याची फवारणी करू शकत नाही. त्यामुळं ताकंडीचा व्हिडिओ संपूर्ण पहा, त्याला एक तुमचे पाच ते सात मिनिटं द्या आणि त्या सात पाच ते सात मिनिटांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, किती करायचं आहे, किती दिवस ठेवायचं आहे याची कल्पना तुम्हाला मिळून जाईल आणि मग ते तुम्हाला वापरायचं आहे. फक्त लक्षात असू द्या, सोयाबीन पिकासाठी पहिल्या फवारणीला जरी तुमचं ताक अंडी जुनं नसेल तरी चालेल, परंतु दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीसाठी तुमचं ताक अंडी जे आहे हे अतिशय जुनं असायलाच पाहिजे. म्हणजे तुम्हाला पहिल्याच दिवशी सगळं ताक अंडी नियोजन करायचं आहे. जर तुम्ही ताक अंडीचं नियोजन करणार असाल तर आत्ताच लक्षात घ्या, साधारणतः दहा ते बारा लिटरपर्यंत तुम्ही तयार करून ठेवा. का तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहे. त्यानंतर दुसरी फवारणी साधारण साठ ते पासष्ट दिवस किंवा सत्तर दिवस किंवा पन्नास दिवस या कालावधीमध्ये असणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दुसऱ्या फवारणीमधून काय घ्यायचंय, तर याच्यामध्ये आपल्याला ताकंडी घ्यायचंय, बीव्हीएम बॅक्टेरिया घ्यायचा आहे, B V M fungi, Beauveria bassiana, Verticillium lecanii आणि मेटारायझम ॲनासोप्ली. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न असू शकतो की सर, जर अंडी दिलेली असतील किंवा पतंगांनी अंडी दिलेली असतील आणि त्याच्यातून जर अळीसुद्धा बाहेर प पडलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, किंवा अशा परिस्थितीमध्ये हे बीव्हीएम काम करणार का? तर मित्रांनो, बीव्हीएम ही अशी फंगी आहे जी प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह दोन्हीमध्ये काम करते. कारण कोश असेल, अंडी असेल, पतंग असेल किंवा अळी असेल, या सगळ्यांना प्रत्येक अवस्थेमध्ये मारणारी फक्त एकच फंगी आहे, म्हणजे एकच फंगीचं कॉम्बिनेशन आहे, ती म्हणजे बिव्हेरिया व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम. कोणतीही एक फंगी एवढं काम करत नाही, म्हणून इथं तीन फंगी दिलेल्या आहेत, ज्या तीन फंगी प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह दोन्हीमध्ये काम करते आणि हुमणीसाठी सुद्धा हा एक जबरदस्त असा पर्याय आहे, त्यामुळे तुम्ही हा सुद्धा वापरू शकता. आणि याच्यासोबत आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये आयुर पॉवर हे आपल्याला वापरायचं आहे, ज्याच्यामुळे ना ताकांडीला धोका होणार ना तुमच्या बी व्ही एमला धोका होणार. आयुर पॉवर जे आहे या पॉवरमध्ये अतिशय जास्त कंटेंट्स आहेत, म्हणजे अठ्ठेचाळीस प्रकारचे अमाइड्स आहेत, चोवीस प्रकारचे अमाइन्स आहेत, ऑर्गॅनिक प्रोटीन्स आहे, ऑर्गॅनिक ॲसिड्स आहे, सिव्हिल एक्स्ट्रॅक्ट आहे, एवढे सगळे कंटेंट आणि तेही फक्त एका टॉनिकमध्ये. हे आजपर्यंतच्या कोणत्याही इतिहासाच्या कंपनीमध्ये नाही आहे आणि ते दिलेलं पण नाही आहे. म्हणजे एवढे त्याचे रिझल्ट्स आहेत की अगदी फवारणी केल्यानंतर चोवीस तासामध्ये सुद्धा चांगले रिझल्ट्स त्याचे दिसतात. त्यामुळे इथं जर तुम्हाला फवारणी दुसरी फवारणी जी आहे तर या दुसऱ्या फवारणीमध्ये आयुर पॉवरसुद्धा वापरायचं आहे. ताकंडी वापरताना साधारण दोनशे ते अडीचशे मिली प्रतिपंप, बी व्ही एम तीन ते चार मिली प्रति लिटर पाण्यासाठी आणि पॉवरसुद्धा तीन ते चार मिली प्रति लिटर पाण्यासाठी एवढा आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. आता ही झाली दुसरी फवारणी. दुसरी फवारणी केल्यानंतर आपल्याला पिकाची वाढ चांगली राहणार आहे, व्हायरस आपल्याला त्या ठिकाणी दिसणार नाही आहे, बी व्ही एममुळं कीड नियंत्रित राहणार आहे. जरी तुम्हाला दुसरी फवारणी करताना तीन चार दिवस आळी वगैरे दिसत असेल तरी ती ॲटोमॅटिक कमी होणार आहे, कारण बी व्ही एमचा जो रिझल्ट आहे हा हळूहळू दिसायला लागतो. कारण बी व्ही एम कोणत्याही किडीच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर डायरेक्टली अटॅक करतो, त्यांचं डायजेस्टिव्ह सिस्टम खराब करून टाकतो, त्यांना खा त्यांचं खाणंपिणं जे आहे हे पूर्ण बंद करून टाकतो, त्यामुळे त्यांना वेळ लागतो, परंतु ते शंभर टक्के नियंत्रणमध्ये येतात. त्यानंतर आयुर पॉवरमुळे भरपूर फुटवे, भरपूर फुल संख्या हे फुलातून जे शेंगामध्ये रूपांतर होणार आहे त्याची सुद्धा इथं चान्सेस खूप जास्त वाढतात आणि झालेले शेंगेचं रूपांतर झालेलं शेंग, त्याचे दाणे, दाण्याचे साईज, दाण्याला चकाकी आणि मोठी शेंग हे करण्याचं कामसुद्धा आयुर पॉवर हे करतं. त्यामुळे दुसरी फवारणी नेहमी लक्षात ठेवा, इथं आपल्याला कोणतंही रासायनिकमध्ये घ्यायचं नाही आहे. दुसऱ्या फवारणीमध्येच आपला थोडासा खर्च जास्त जातो, एक साधारण तसं पंधराशे ते सतराशे रुपये ऑर्गॅनिकमध्ये जातो, परंतु इथं तुमच्या कोणत्याही फवारण्या एक्स्ट्रा वाढत नाहीत आणि शंभर टक्के तुमची अळी असेल किंवा अंडी असतील हे कंट्रोलमध्ये येतात. त्यानंतर तिसरी फवारणी, ज्या फवारणीमध्ये आपण कोराजन वापरतो, डेलिगेट वापरतो किंवा अळी पडलेली असते ती कंट्रोलमध्ये येत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मी एक काही व्हिडिओ पण दिलेला आहे तीन वर्षापूर्वी की ही फ ही फवारणी केल्यामुळं तुमचं उत्पादन घटतं. मुळात कोराजन वापरल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना हे विश्वास पटत नसेल की कोराजन मारल्यामुळे उत्पादनावर घट येते, परंतु शंभर टक्के कोराजनमध्ये जर फ्लावरिंगमध्ये जर असेल आणि फ्लावरिंगमध्ये जर तुमचं कोराजन मारल्या जात असेल तर ते फ्लावरिंग हंड्रेड पर्सेंट शेंगामध्येच रूपांतर होतं असं नाही, कारण त्याचा जो कंटेंट आहे या कंटेंटमुळं त्याच्यावर परिणाम होतो आणि बऱ्यापैकी फ्लावरिंग जे आहे हे गळून जातं. म्हणून मुळात तिथं तुम्हाला उत्पादन घटलेलं पाहायला मिळतं. पण मी तुम्हाला तिसरी फवारणी पण अशी सांगणार आहे की ज्या फवारणीमधून तुमच्या राहिलेल्या फुलाचं रूपांतरसुद्धा शेंगेमध्ये होणार आहे, शेंगसुद्धा फुगणार आहे, दाणासुद्धा मोठा होणार आहे आणि फुटवेची संख्यासुद्धा जास्त असणार आहे. म्हणजे जिथं तुम्हाला झाडाला वीस पंचवीस फुटवे असतील तिथं तीस फुटवे दिसतील, पस्तीस फुटवे दिसतील, चाळीस फुटवे दिसतील. जिथं तुम्हाला पन्नास साठ शेंग दिसणार आहे त्या ठिकाणी दीडशे, एकशे सत्तर, दोनशे, अडीचशे प्लस शेंग तिथं तुम्हाला दिसणार आहे. आणि जर एवढं उत्पादन जर तुम्हाला एका झाडामध्ये वाढत असेल तर तुमचं एकरामधलं उत्पादनसुद्धा वाढतं. फक्त तुम्हाला तिथं तुम्ही जे टॉनिक देता ते ॲक्च्युअल त्या वेळेमध्ये गेलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा काय होतं की टॉनिक द्यायचं असतं एक, पण देतो एक, त्यामुळं सुद्धा उत्पादनामध्ये घट येते. तर तिसरी जी फवारणी आहे ही ताक अंडी. या ताक अंडीसोबत आपल्याला बी व्ही एम परत घ्यायचं आहे, कारण बी व्ही एम ऑलरेडी आपण पहिल्या महिन्यामध्ये दिलेलं असतं, त्याचा इफेक्ट चालूच असतो, परंतु तरीसुद्धा त्याचा इफेक्ट कमी पडू नये, त्याचा कार्यप्रणाली वाढावी याच्यासाठी आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा परत बी व्ही एम हे आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा एकदा आयुर पॉवर वापरायचं आहे, कारण आयुर पॉवरमुळे होणारी शेंगेची वाढ, शेंगेची साईज, शेंगेचा दाणा आणि दाण्यामध्ये येणारी चकाकी ह्या सगळ्या गोष्टी इथं वाढल्या जातात. आणि म्हणून ही तिसरी फवारणीसुद्धा आपल्याला परत ताक अंडी, बी व्ही एम आणि आयुर पॉवर याची करायची. यामुळे तुमचं उत्पादन बऱ्यापैकी जास्तीत जास्त प्रमाणात वाढलेलं असेल. जो शेतकरी पाच क्विंटलवर आहे लक्षात ठेवा, तो सात क्विंटलवर तरी अगदी आरामात जाणार, कारण ज्या ठिकाणी आमच्याकडे उन्हाळी सोयाबीन येत नाही त्या उन्हाळी सोयाबीनला आम्ही आयुर पॉवर आणि बी व्ही एम वापरून चांगल्यापैकी उत्पन्न घेतलेलं होतं. तर ह्या ज्या तीन फवारण्या आहेत या तीन फवारण्या मी स्वतः कस्टम केलेल्या आहेत, म्हणजे मी स्वतः मारलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगत आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की याने काय होणार आहे, शेवटी रासायनिकशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो की तुम्हाला याच्याशिवाय पर्यायच नाही आहे. रासायनिक हे थोड्या काळासाठी, एकदा की तुमची जमीन पूर्ण नेस्तनाबूत झाली की मग तुम्हाला काही करता येणार नाही. त्यामुळं वेळ आहे तोपर्यंतच आपली जमीन वाचवा, पाणी वाचवा, आपलं पीक वाचवा आणि त्या होणाऱ्या विषापासून सुद्धा आपल्या जमिनीला वाचवा. हे तुम्हाला असे सोल्युशन आहेत जिथे तुमचं रासायनिक काम करेल तिथे याचं काम चालू होईल. मित्रांनो, एवढा जरी तुम्हाला विश्वास असेल तरी या फवारण्या सुरू करा, कारण या फवारण्या अशा आहेत की जिथं तुमचं ताक, जिथं तुमचं रासायनिक चालत नाही ना, जिथं तुमचं कोराजन पण डोकं बंद पडतं ना, तिथं सुरू होता आपला ताकंडीचा खेळ.
त्यामुळं हे ताक अंडी कसं बनवायचं याचा व्हिडिओ पहा आणि हे आपल्याकडं स्टॉकमध्ये तयार ठेवा. कोणत्याही किडीचा बाप कीटकनाशक जर म्हटलं तर हे ताक अंडी आणि बी व्ही एम आहे. त्यामुळं हे तयार राहू द्या, आपल्याकडं बॅक्टेरिया शिल्लक असू द्या आणि आपल्याकडं ताक अंडीसुद्धा शिल्लक असू द्या, कारण बॅक्टेरिया तरी आपल्याला दुकानदारातून दुकानदाराकडून किंवा दुकानातून विकायचा आण, आण विकून आणायचा आहे, पण ताक अंडी आपल्याकडं शेतकऱ्याच्या घरी तयार होतोय. त्यामुळं याचा सोर्स जास्त वापरा आणि आपला होणारा अधिक खर्च जो आहे हा कमी करा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. त्यासोबतच चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नैसर्गिक शेती, जैविक शेती, सेंद्रिय शेती यांचा फायदा घ्या. धन्यवाद.